परतवाडा ते धारणी रोडवर भवाई नजीक परतवाडाकडून धारणीकडे जात असताना खाजगी जी जे शून्य सहा ए वाय पाच चार दोन चार या क्रमांकाच्या खाजगी ट्रॅव्हल्सचा अपघात होऊन दहा ते पंधरा प्रवासी जखमी झाल्याची माहिती आहे. त्यापैकी आठ प्रवासी गंभीर जखमी असल्याची माहिती आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सुनीता अंकुश चिमोटे, मनीषा बाबूराव डोंगरे, सरस्वती शोभेलाल बेटे, आर्यन सुरेश भुसुम, साबुलाल नथू जामुनकर, राजू सुखदेव पाटील, कुंचू नंदू फिलपे, शेख फारुख इत्यादी प्रवासी गंभीर जखमी असून त्यांना प्राथमिक आरोग्य केंद्र सेमाडोहच्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या चमूने रुग्णवाहिकेतून सेमाडोह येथे आणून प्राथमिक उपचार करून उपजिल्हा रुग्णालय अचलपूर येथे पुढील उपचारासाठी पाठविण्यात आल्याची माहिती दिली आहे. चार ते सात रुग्ण गंभीर जखमी आहेत व दहा ते बारा रुग्ण किरकोळ जखमी असल्याची माहिती प्राथमिक आरोग्य केंद्र सेमाडोह येथील आरोग्य अधिकारी गणेश पाटील यांनी दिली आहे. AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.